Hello friends, good evening, good night. Nine thirty झाले, दहा वाजत आले.
मोठं केले ना टीव्हीला.
तू
झाले.
प्ले कर ना. कुठं प्ले केले? अजून पप्पा आला नाही. प्ले कर ना.
मी पप्पाला सरप्राईज देणार.
काय अजून वेळ आहे त्याला यायला. तुझं सरप्राईज सरप्राईज नाही राहिलं. चा दहा वेळा होईल.
मी पप्पासाठी.
अरे ते नंतर लावू शक. गंदे जा, ऑन कर ना. ते प्ले तरी कर.
मम्मा, हे उद्या कसं काय झालं उद्या?
उद्या नाही येते ते, लाईव्ह आहे.
मग हे उद्या का केले तसं?
तू गाणं लावतेस का? दुसरं लाव. अजून यायला चल लाव.
लावलो.
अरे ते प्लेच नाही केलं नुसतं लाव. जा ते प्ले कर.
मला
मध्ये बॅग घे आणि कार्टून लाव, नाही तर पिक्चर लाव. जा. हो ते ठेवून काय करणार? पूजा करणार आहे का त्याची? प्ले तरी कर ना. तसं ठेवून काय करणार? टीव्ही बंद करून टाक. कशाला लाईट बिल घालवते? बंद कर. नाही बघायचं स्वतःला पण नाही बघायचं पण नाहीये. काढ. कन्नड येते तुला गाणं? तू तिकडे इंजेक्शन दिलं तुझ्या हातात. तू कर. अरे दुखत ते. हॅलो.
मम्मा, पप्पाला पण पाहिजे पती पती पो.
पिता रे
मग आपण काय करू पप्पासाठी?
करू न्यू सरप्राईज. हो.
पण हे ना, हे पाहिजे गाणं.
हॅलो. करायचं तर डान्स कर, नाही तर नको करू. मला Hello, good good night friends. Hi hi. Hello. आमचा डान्स चाललाय आज. डान्स करायचा मूड आहे आज. तमिळचे हिरो आणि पिक्चरचे सॉन्ग खूप आवडतं तिला. जेवण झालं सरांचं? माझं आत्ताच जेवण. हॅलो. जेवण झालेलं आहे माझं, वॉकिंग करते मी. आमचा डान्स चाललाय. बघा डान्स. डान्स चाललाय.
हो ना.
नाही ना, मला नाही डान्स येत. तुला येतो ना डान्स?
तुला नाही येत
हा?
नाही येत पती.
नाही येत मला डान्स.
नाही येत. फक्त अल्बा.
हो. हे बघा कसा आहे डान्स. पडशील ग डान्स टाकत, पाय घसरेल. हा? पाय घसरेल ना. कार्टून नको रे काढू. दुसरे गाणे लाव. दुसऱ्या
नाही कधी.
एकच गाणं आवडतंय.
नाही, दोन.
एकच गाणं आवडतं माहिती आहे.
नाही, पप्पासाठी.
कार्टून. एकच गाणं किती वेळ बघायचं?
पप्पाला गाणं पाहिजे.
पप्पा येईल तेव्हा येईल. तू पहिला लाव. पप्पा आल्यावर तो सेपरेट ऐकेल ना. अरे राहू दे ते गाणं. राहू दे ना.
आमचं वॉकिंग चाललेलं आहे जेवण करून. घरातच वॉकिंग करतो. बाहेर इतकी थंडी आहे ना, त्यामुळे बाहेर जायची अजिबात इच्छा होत नाही. अरे राहू दे. अरे का बंद केलं तर तो? झालं. एकच गाणं बघते, एकच गाणं.
आता पप्पासाठी होते.
अरे तो प्ले कर पप्पा चालू.
पप्पा
तू करतो का? ते गाणं प्ले कर. एकच गाणं आवडते याला त्या.
त्याला आवडते. काही वेडी गाणी.
वेळ आहे ते प्ले कर ना तर दुसरं.
सदा सदा मी नाचू का?
नाचा. प्ले कर ना. तू प्ले नाही केलं तर मग कसं ते गाणं तरी तसं ठेव ना डिस्प्लेला. टीव्ही बंद कर जा.
नाही, मी पप्पासाठी ठेवणार.
आमचं तर असंच आहे घरात बडबड बडबड बडबड. ते चल.
नाही,
पप्पाचे लाडके. चल ते प्ले कर, नाही तर मला माझ्या आवडीचे गाणे लावू दे. नाही तर झोप, दहा वाजले. हॅलो, हाय. जेवण झाले का सगळ्यांचे? हे बघा माझं तर जेवण झालंय, पण मी वॉकिंग करते.
माझं पण.
हा तुझं पण. तू पहिला प्ले कर जा बाई.
काही
कार्टून आमच्याकडे कार्टून.
तुम्ही तर पागल आहे, तुमच्याकडे नाही का?
ते प्ले कर ना तर बंद कर. गाणं लावते पण काय एकच गाणं बघते दहा वेळा.
असं बोलू नको, असं बोलू नकोस. पती पनी
आमचं गॅलरी,
वरती वरती
आमचं गॅलरी. त्या साईडला स्पेस आहे, पॅसेज आहे मोठा. खूप थंडी आहे का बाहेर? खूप थंडी आहे.
हा खरंच.
खूप थंडी आहे बाहेर, त्यामुळे बाहेर जात नाही आम्ही जास्त.
आणि मी
गंध आहे. ते प्ले कर, बंद कर. हॅलो, जेवण झाले सगळ्यांचे? हाय. काय गाणं म्हणाले भारी. मी तीन देव तुम्ही ती पती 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 कुठे गाणं त्या पती पती.
पती पती
कसं आहे गाणं? गाणं कसं आहे? हम्म.
की मी बोल. अभ्यास काय येत नाही, मग गाणे बरोबर पाठवणार तुला. हा, आजकालच्या मुलांना नुसतं वाया युट्यूब पाहिजे, युट्यूब शॉर्ट्स व्हिडिओ. अरे नको ना सरक.
अरे ते घाण काढते ना, घाण आहे.
गाणं नाही येतो, ठेव. ऐकत नाही. एक तर तुला बघायचं नाही ते मोबाईल, ते ते बंद कर. फुकटचं खाली टीव्ही लावून ठेवलंय. बंद कर, नाही बघायचं तर. चकू,
करतो.
चिक्कू.
चिकू नाही मी. नाही.
चला, bye guys, good night.
Bye guys, good night, see you later. Hey,
See you later, good night. See dream असं असतं.
see dream, good night, bye.
Cartoon,
Cartoon,
आमचं कार्टून.
आमचं कार्टून.
अरे
अरे
उलट बोललेलं एक नंबर आहे. होमवर्क केलं का?
उलट होमवर्क बोलले, होमवर्कच करत नाही.
होमवर्कच करत नाहीस. घे लवकर बॅग, जा.
घे लवकर बॅग जा.
अरे
अरे
फटके द्यायला आहे तुला.
फटके द्यायला लागेल तुला.
My God. Hello. Injection दिलं. अरे बापरे, सुजलंय माझा हात. उद्या मला धनुर्वातचं इंजेक्शन. बापरे, इतकं दुखतं ते बाई बोललेली गाठ येईल. उद्या सकाळी शेकायला लागणार ना आता. आता थंडीचं नाही शेकू शकत.
आता मी तुला शेकणार आहे आज.
हम्म.
बर मग बरं.
बर्फ नाही, मी जसं तुला शेकते तसं.
नाही नाही, मी तुला शेकणार आहे.
धनुर्वातचं इंजेक्शन आहे ना, खूप दुखत. नर्स बोललेली मला दुखत.
हम्म, मग
हॅलो.
चला. हम्म बॅग घे. हाय. इथे दोन फ्लावर्स आहेत. कोणाचे आहेत फ्लावर्स? टाईप केलेले आहेत ते फ्लावर्स.
अंकलचं.
अंकाचं कशाला असेल?
इनायाचं.
इनाई थोडी आली.
वेळी.
अमायराचं.
अमायरा नाही, इनाया.
काव्य शुक्ला.
काव शुक्ल नाही, काव्या.
काव्या.
काव्या शुक्ला. शुक्ला.
हा, आम्हाला येत नाही, आम्ही शिकलोच नाही. शुक्ला बोलायला येत नाही.
शुक्ला. काव शुक्ल म्हणून.
कावा शुक्ला बोलले ना मी. काऊ शुक्ला.
शुक्ला.
सुकलं का काय?
तू पागल आहेस. शुक्ल नाही, काव शुक्ला. शुक्ला.
शुक्ला शुक्ला एकच झालं ना.
हा, आता काय? हट, हट, हट,
कार्टून
हट, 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 हट,
सांगू का?
हट, हट. अरे ते कबूतर. हट कबूतर जा.
हे काय हे काय फुलं आहेत का ते? फ्लावर्स आहेत का?
हा, सगळ्यांचं फ्लावर आहे.
हे काय आहे चाट? फ्लावर्स आहेत ते दोन. कळे ना मला काय आहे ते.
फ्लावर. फ्लावर.
फ्लावर्स आहेत ते. काय आहे ते?
फ्लावर.
हम्म, फ्लावर्स नाही आहे ते. काय करायचं मला पण कळेना.
फ्लावर फुलं.
हम्म, तेच ना. होय ग. उद्या सकाळी अजून लवकर उठायचं. चला पटापटा झोपू आपण.
नाही. मला पप्पा सोबत नाचायचं.
हॅलो. नाचायला पप्पा थोडी लवकर येणार.
आताच नाचते.
आज लेट होणार आहे. आज काल लवकर आलेला. दहा वाजलेत. अजून फोन नाही आला ग्रानूचा. ग्रानूचा ग्रानूचा फोन नाही आला. उद्या कुठला पेपर बाळा?
Hello hello. चला, गुड नाईट फ्रेंड्स. मला आता खरंच खूप झोप लागते. उद्या सकाळी लाईव्ह येते दहा वाजता बरोबर. सकाळी लाईव्ह येते दहा वाजता, कारण की आता मला खूप झोप लागते.
मोठं मम्मा, इकडे बघ, मी मोठं बनवले.
छान छान, व्हेरी गुड.
मम्मा, हे कोणतं कलर आहे सांग?
एक ब्ल्यू आणि एक पिंक आहे. चला, बाय, गुड नाईट.
पिंक नाही आहे, रेड आहे. हे रेड आहे. ठीक आहे.
रेड आणि ब्ल्यू मिक्स आहे ना तो.
हा दोन दोन मिक्स आहे आणि.